होणारच नाही होणारच नाही आणि तुला काय करायचं तुला नाही होत आमचं आम्ही बघू ना जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामो निशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही अदानीला सगळं काही माफ अदानीला जागा फुकाट स्टॅम्प ड्युटी ड्युटी फुकाट शेटजींची पालखी वाढण्यासाठी नाही केली शेटजींचे बूट चाटण्यासाठी शिवसेनेची स्थापना नाही केली हे त्या मिंद्याला पहिले जाऊन सांगा तसा अंगावर माझ्या येणार असेल तर अम्बुलन्स घेऊन यायची कारण येताना सरळ याल जाताना आडवे होऊन जाल सगळ्यांना बस करा आता का मान, मान। या ना अरे जर का तुमच्यामध्ये जरा तरी काही शिल्लक असेल स्वाभिमान अभिमान तर द्या जुगारून या उपऱ्यांचं आणि भ्रष्ट उपऱ्यांचं हे ते जुगारून घ्या आणि या मर्दासारखे बाहेर या तुमची किती इंचाची छाती आहे ना ती तुमच्या नेत्याला दाखवा मर्द कशाला म्हणतात पण भ्रष्टाचाराच्या बातमी येऊ द्यायच्या नाहीत मग हिंदी सक्तीची बसा मोमलत तुम्ही हिंदी सक्तीची होणार होऊ देणार नाही आम्ही होऊ देणार नाही तर ठरवलेलंच आहे पण त्याच्यामध्ये झगडत ठेवायचं बटेंगे तो कटेंगे मग मा त्याच्यामध्ये पुन्हा मराठा मराठे तर हे भांडण लावून ठेवायचं हिंदू मुस्लिम आहेच तो एक बेडूक ओरडतोच आहे त्याच्यामध्ये त्याला काम तेवढंच दिलेलं आहे तुझी उंची केवढी आवाज कसा म्हणजे उंची पेंगवीनची चाल बत्काची आवाज कोंबडीचा डोळे कोणासारखे माहिती तो जीव काय बोलतोस काय पार्श्वभूमी काय तुझी वडिलांची पार्श्वभूमी काय आणि आमच्यावरती बोलतोस मी कोणावरती बोलतोय त्यांना कळूने पहिलं नक्की एक कोणतरी बाब ठरवा याच भाषेत मी त्यांच्याशी बोलतोय एक कोणतरी ठरवा जसं आम्ही एकोणसाठ वर्षाची शिवसेना झाली तरी सुद्धा आमचा नेता एकच आहे भगवा एकच आहे दैवत एकच आहे विचार एकच आहे आणि शिवसेना प्रमुखाने शिवसेनेची स्थापना केली ती महाराष्ट्राच्या मराठी माणसावरती होणाऱ्या अन्यायाचा मुकाबला करण्यासाठी केली आणि हिंदुत्वाच्या आरक्षणासाठी केली शेठजींची पालखी वाण्यासाठी नाही केली शेठजींचे बूट चाटण्यासाठी शिवसेनेची स्थापना नाही केली हे त्या मिध्याला पहिले जाऊन सांगा मग हे एवढे गद्दारीने फसफसून टाकलेले मला आता हीच चिंता वाटायला लागली आम्ही बोलतोय मी बोलतोय अरे पण काय तुम्ही फरक बदल घडवणार आहात की नाही महाराष्ट्र म्हणून उभे राहणार आहात की नाही प्रश्न कोणाला भाजपला विचारणार आहात की नाही पण रोज काहीतरी घडतंय आणि जाऊ दे ना आपलं काय जाते कशाला आपलं काय जाते आज मुंबईच्या निवडणुकीला सामोरं जाताना ह्या ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्यामध्ये आपल्या बाकीच्या बातम्या म्हणजे लाडकी बहीण या योजनेला देण्यासाठी पैसे नाही आहेत आदिवासींचा निधी त्याच्यात वडवत आहेत एसटीला पैसे द्यायला पैसे नाहीयेत पण ठारावी मध्ये अदानीला मुद्रांक शुल्क माफ केले कुठून आणले पैसे कुठं का माफ केले त्याचे पैसे अदानीला सगळं काही माफ अदानीला जागा फुकट स्टॅम्प ड्युटी ड्युटी फुकट आणि जो मी केला होता मी होय मी म्हणतो मी मी म्हणजे आपण सगळे पाचशे फुटापर्यंतचा मालमत्ता कर यांनी सर्वसामान्यांवरती मालमत्ता कर रादला, लादला लादला येत्या काही दिवसामध्ये कचरा कर लाडणार ज्याच्यावरती आदित्यने आवाज उठवल्यानंतर तो, तो स्थगित केला रद्द नाही केला स्थगित केला म्हणजे देवनाथचं जे काही डम्पिंग ग्राउंड आहे ते सुद्धा आदानीला देत कारण तो कचरा काढायचा पैसा हा मुंबईकरांकडून घेणार म्हणजे आदानीला सगळं फुकट देऊन टाकतायत पिलतायत सामान्य माणसाला आणि पुन्हा आपल्या आपल्यात लढाई करून आदानी मोकाट सुटलाय ही लढाई केवळ उद्धव ठाकरेची नाहीये शिवसेनेची नाहीये ही एकोणीशे साठ साली ज्या मराठी माणसांनी बलिदान देऊन रक्त सांडून ही मुंबई आपल्याला मिळवून दिली त्या रक्ताची शपथ घेऊन ही मुंबई आम्ही आमच्यापासून तोडू देणार नाही मुंबईचं महत्व खतम करू देणार नाही म्हणून जर आपण उभे राहिलो तरी मुंबई वाचेल <laughs> आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत काय होणार कसलं होणार हो ना हो का होणार की नाही होणार कळेल ना जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन पण ते होऊ नये ते होऊ नये मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाची नोकर इकडे गाठी भेटी घ्यायला लागले हॉटेलमध्ये भेटतायत मालकांचे नोकर तुम्ही कारण जर का मुंबईवरती ताबा यांना मिळाला नाही आणि मुंबई परत शिवसेनेच्या ताब्यात आले आम्ही घेणारच आहोत आम्ही घेणारच आहोत मुंबई जर का पुन्हा मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार आदानीचं कसं होणार त्याच्यामुळे मराठी माणसाची शक्ती एकपट्टा कामा नये याच्यासाठी हे मालकांचे शेटजीचे नोकर हेच मी म्हणेन आणि त्या नोकरांचे नोकर जे आज नालायकपणाने वर्धापन दिन सादर करतात ते शेटजींच्या नोकऱ्याचे नोकर आहेत म्हणून किती प्रयत्न चाललेत होणारच नाही होणारच नाही अरे तुला काय करायचं तुला नाही होत आमचं आम्ही बघू ना आम्ही बघू आमचं काय करायचं ते पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामोनिशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही निशाण पुसून टाकलो आम्ही भाजपचं या महाराष्ट्रातून आज मी तयारीने उभा आहे तुमची तयारी काय मला कल्पना नाही मी तुम्हाला एकच आठवण सांगतोय माझी तयारी मी तुम्हाला सांगतो ब्याण्णव त्र्याण्णव साली जेव्हा दंगा भडकला होता देशद्रोहांच्या विरुद्ध तुम्ही सगळे शिवसैनिक रस्त्यावरती उतरला होता आणि छातीचा कोट करून मुंबई वाचवली होती तेव्हा एक व्यक्ती आली होती बाळासाहेबांकडे आता बस झालं आता पुरे झालं आता ती कोण व्यक्ती मी सांगत नाही आज आहे ती हयात आणि बाळासाहेबांनी सांगले की अरे एक पिक्चर मी पाहिला प्रहार नावाचा कोणाचा नाना पाटेकर किती जणांनी पाहिलाय आहे ना त्याच्यामध्ये नाना पाटेकर त्या गुंडांसमोर उभा राहतो आणि त्यांना सांगतो कमान केल मे तसा आम्ही या गद्दारांच्या समोर उभा आहे आणि सांगतोय त्यान केल मे असेल हिंमत तर या अंगावर फक्त अंगावर येणार असाल तर एक गोष्ट नक्की करा अमिताभ बच्चनचा तो पिक्चर होता ना अम्बुलन्स घेऊन यायचा तसा अंगावर माझ्या येणार असेल तर अँब्युलन्स घेऊन यायची कारण येताना सरळ याल जाताना आडवे होऊन जाल सगळ्यांना धन्यवाद